नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ग्राम काजना राजना येथे बैलपोळा मोठ्या उत्साहात संपन्न. राजना गावातील शेतकरी बांधवांनी दिल्या शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा. प्रतिनिधी वैभव मुंदे. नमस्कार, आपला महाराष्ट्र दिशा परिवर्तनाची न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काल बैलपोळ्यानिमित्त उत्सवाचे वातावरण होते. त्यानिमित्त अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुका अंतर्गत येणारे ग्राम राजना येथे मोठ्या उत्साहात हा सण संपन्न करण्यात आला. त्यानिमित्त जिल्हा परिषद सदस्य असलेले रवींद्र मुंदे यांनी पोळ्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. जिल्हा परिषद सदस्य यांनी राजना काजना येथील गावातील नागरिकांना एक एवढ्या निमित्त खुशखबर दिली. शंभर कोटीचा निधी गाव विकासासाठी त्यांनी आणून दिला. त्यानिमित्त गावातील शेतकरी बांधवांमध्ये उत्साह निर्माण झाला. तसेच अशाच प्रकारचे विविध प्रकारच्या कामासाठी रवींद्र मुंदे विकास निधी आणत असतात. शेतकऱ्यांची हालत संपूर्ण देशामध्ये सर्वांनाच माहिती आहे, तरीसुद्धा हा उत्सव शेतकरी मोठ्या उत्साहाने साजरा करीत असतो. त्याच पद्धतीचा हा थो पोळा उत्सव राजना येथे संपन्न होत असताना आपण बघू शकता आमच्या माध्यमातून. तसेच बळीराजाचे मनोगत माध्यमातून बघूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बघत रहा आपला महाराष्ट्र दिशा परिवर्तनाची. नमस्कार.
अरे शेतकरी राजा, तू जगाचा पोशिंदा, धन्य धन्य तुझी रे छाती, नांगर तुझ्या हाती, पिकवितो सोनं देतो चोराच्या हाती. शेतकऱ्याचा माल मार्केटात गेला, दलालानं हर्रास केला, एक रुपयाची बोली बोले शेतकऱ्याची हो टिंगल करे.
कुंभाराच्या हाती कुंभारानं घडवल्या सात शिंग्या, ते घातल्या रवींद्र पाटलाच्या बैलाच्या शिंगात, उरलेल्या मारुती पाटलाच्या शिंगात, बैलाच्या शिंगात. देव चालले चमकत, पोया चालला झमकत, अरगाव पडगावचे लोक रोड चालले हो जमकत.
महादेव.